रामगड परिसरात बिबट्याचा घोड्यावर हल्ला, अस्लम शेख यांचा घोडा ठार, परिसरात भीतीचे वातावरण. रामगड परिसरात बिबट्याच्या हल्ल्यांची दहशत पुन्हा एकदा निर्माण झाली आहे. आज पहाटे अंदाजे साडेचारच्या सुमारास बिबट्याने येथील अस्लम सांडू शेख यांच्या घोड्यावर भीषण हल्ला केला. या हल्ल्यात घोड्याचा जागीच मृत्यू झाला. अस्लम शेख हे घोड्यांचा व्यवसाय करतात. त्यांच्या वस्तीवर गाई म्हशींचे शेड असून ही घटना बेलापूर श्रीरामपूर रस्त्यापासून अवघ्या दोनशे फुटांवर घडली. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही दिवसांपासून या भागात बिबट्याचा वारंवार वावर दिसत होता. याची माहिती अनेक वेळा वनविभागाला देण्यात आली होती, मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही ठोस कारवाई न केल्याने अखेर या निष्काळजीपणाची किंमत अस्लम शेख यांना आपल्या घोड्याच्या जीवावर चुकवावी लागली. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी कानडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. प्रशासन लवकरच या प्रकरणात आवश्यक ती कारवाई करेल, असे त्यांनी सांगितले. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वनविभागाने तातडीने बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावावा, अशी जोरदार मागणी स्थानिकांकडून होत आहे. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तार.